पोरं काय खेळतात बघायचं का तुम्हाला?
अरे काय करते
हां, सिक्स.
करा.
थांबा, बॅक कॅमेऱ्याने बघ. हे बघ, हां
पडून देऊ नको खाली पाणी.
जात आहे का नाही?
नाही झाला तो.
<laughs>
आला
फुक्की फुक्की.
फुकला आहे.
आला. ओय बोला बोला बोला.
हे बघ, हे बघ.
आजा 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 आजा. डिशू.
सिक्सर सिक्सर.
<laughs> भारीच बॉल आहेत तुमचं का.
बबल बॉल ह्याला म्हणते बबल बॉल.
Bubble ball.
करले अरे करले अरे करले.
अरे सांड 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 पाय सांड.
<laughs> फुक्की तोंडाने फुक्की.
तोंडा फुकल्यावर निघाला ना.
अरे अरे सर ओ आया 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 बॉल आया बॉल आया. अरे सिक्स.
एक धाव झाला या.
<laughs> कशाचं बनवलंय बाकी? काय टाकलं बाहेर?
शॅम्पू आणि साबण तेवढंच
शॅम्पू साबण काय ताराचं पिळा घातलाय,
आणि फुगा बनतो ह्याने.
फुगावताय त्यांनी.
नुबे नुबे नो बाय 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 गाइस ball आया बॉल आया बॉल आया.
आउटेड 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 आउटेड.
मारलंय मारलंय मारलंय
दोनदा आउट झालाय
कावळा बसलाय, कावळा चट्टा आला होता बरं का इथं, पण डॉक्टर बोलून औषध सोडून केला बरा.
पण दोनदा आउट झालाय.
इथं बघा काय झालं. पाऊस झाला आज आमच्या इकडं. हे बघा, मला दिसत असेल तुम्हाला. आणि झाड पडलं वाऱ्याने. ह्याचं लिंबाचं झाड बघ केवढं मोठं झाड पडले वाऱ्याने. हे बघा, आणि पडलं नाही बरं का, ते सवळ आहे कसं आहे, पडलं नाही म्हणजे पडलं पण असं बुडातनं नाही निघलं. केवढं मोठं झाड पडलंय, ट्रॅक्टरने ओढून काढावं लागेल बाहेर. आणि तुम्ही म्हणसान तर इथला राहाडा कुठं गेला विहिरीच्या कडेचा तुमचा, तर माझे ब्लॉग बघणाऱ्यांना माहिती. तर असं मस्तपैकी रिंग टाकली आपण विहिरीला. माझं नाही बरं का ब्लॉग काढणं झालं एवढ्यात. बघा पाणी साचलंय.
मी पण आजच बघायला आली. रिंग टाकलेली. एवढा नाही बरं का पाऊस, पाय रवले असते जे झाला असतं तर. हे बघा अशी रिंग टाकून घेतली विहिरीला. सगळे झाडं हे काढून रिंग टाकून घेतली. बघू शकता. बघायचं का विहिरीला पाणी किती. अशी रिंग करून घेतली बघा विहिरीला. आणि ही ड्रीप टाकली पाणी सोडायला त्याच्यावरती. म्हणजे आत्ताच केली, परवाच काम झालं सगळं, त्यामुळे पाणी सोडावं लागतं. अशी मस्तपैकी विहिरीला घेतली रिंग टाकून. सगळा राहाडा काढला आहे बघ, तुम्हाला दिसत सगळा राहाडाच आहे. घास वगैरे होता इथं, सगळं रान मोकळं केलं. आता चांगला पाऊस पडला की ह्याच्यात मका टाकून घ्यायची. मका टाकली की झालं मोकळं. आणि आपल्या बागेला पण नवीन ड्रीप टाकून घेतली बरं का. चला आपण बघू. ड्रिपा बांधायच्या होत्या आजवर, पण काय झालं पाऊस आला त्याच्यामुळं राहिलं. आता चिखलात जाऊ वाटायचं नाही. अलीकडं नाही एवढा चिखल, पण पलीकडं लय चिखल आहे. पाणी साचलं आहे ना पावसाचं. तुम्ही म्हणसाल तीन तीन ट्रिपा कशा, तर ही मेन ट्रिप मेन ट्रिप टाकली आणि ह्या दोन ट्रिपा पहिल्या जुन्या काढून घ्यायच्या. अशी ट्रिप करून घेतली आम्ही मस्तपैकी. आणि तिथं मधी ना असं हे केलं, पाईपलाईन केली आणि दोन खंड केली, म्हणजे दोन्हीकड नळ्या अशा टाकायला तिथं असं केलं की सरळ असं पाणी जात नाही ना, असं ही ड्रीप असल्यामुळं सरळ पाणी जात नाही. वरती अशा बांधून घ्यायच्या नळ्या. आज बांधायच्या होत्या पण पावसामुळं हे झालं, म्हणलं हर्षदनी बांधा. पावसाने पायरावायला लागलं थोडं थोडं. कुठल्या छानपैकी बागा आता पाऊस पडल्यावर छान फुटतील, कारण की सगळ्या मुळीला पाणी जातं ना पावसाचं, त्यामुळे छान फुटतील आता बघ बागा. पोरांचं चाललाय कालवा घरी, धिंगाणा घालतात नुसते. मस्त वातावरण झालं. इतकं गरम होत होतं ना आज दिवसभर, खूप गरम होत होतं. आता गार मस्तपैकी झालंय बघा. कच वगैरे राहिली ह्याची विहिरीच्या रिंगाची एवढी कच राहिली.
काय होतं रात्रीचं मोटरा वगैरे चालू करायला जायचं म्हणलं ना की इचुकटीचं भेव वाटतं सापाचं ह्याचं, त्याच्यामुळं लय राहाडा होता.
पण झाड तुटलं.
म्हणून विरे रिंग टाकून घेतली देवराजला पोहायला, आहे का नाही?
देवनाचं पाव येतं
हा येतं.
पोहायला रिंग टाकली ना.
नाही येत. अरे मी पकड ठेवतो.
हॅलो स्पायडरमॅन शूट आणि शूट शूट शूट
बॅट जत्रतनं घेऊन आलेला
सिक्सर.
अरे बॅक पकड तो सिक्स. सोड सोड सोड, एकटंच करतो मी.
हर्षद.
ए hello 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 hello.
फुगं फुगवतात फुगं. किती वेळा गेला आता?
दहावी बारावी
हां चार ना,
चार चौथी
चारवी गेला चार.
चार वेळा.
हा चार गेली. एक हॅलो
आपल्याला जायचं होतं काम करायला.
जायचं होतं पण पावसाने शिरा आहे ना की मी जाऊन आले की अलीकडे येत आहे पण कळला पाणी साचल्यावर चिखलात लई होईल.
येते का?
म्हणजे सकाळचं जाऊ नळ्या बांधायला.
माझा धोका का काढला ग?
मी फक्त तार बांधतो.
फाडून टाकला सगळा, काय करायचं होतं ठेवून.
अजून एक बांधायचा शेड मध्ये.
चला बाय सर्वांना.
बा सर्वांना.
Bye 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 bye. <laughs>